आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र news channel.
शिवनेरी सुपर स्पेशालिटी व सूर्या आयसीयू हॉस्पिटलचे उद्घाटन संपन्न झाले. परभणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या अनुषंगाने दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी शहरातील गव्हाणे चौक परिसरात शिवनेरी सुपर स्पेशालिटी व सूर्या आयसीयू हॉस्पिटलचे उद्घाटन संपन्न झाले. या हॉस्पिटलचे उद्घाटन परभणीच्या पालकमंत्री नामदार मेघनाताई बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी खासदार संजय जाधव यांची उपस्थिती होती. त्यांच्यासह इतरही मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीत छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर पालकमंत्री नामदार मेघनाताई बोर्डीकर व मान्यवरांच्या उपस्थितीत हॉस्पिटलचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी मेघनाताई बोर्डीकर यांनी अद्ययावत हॉस्पिटल सुरू झाल्या निमित्ताने शुभेच्छा दिल्या. यावेळी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर संजय किल्लारे, डॉक्टर गोविंद पावडे, डॉक्टर संचोत गिरी, डॉक्टर संदीप काला, डॉक्टर इम्रान हाशमी यांच्यासह इतरही मान्यवरांची उपस्थिती होती. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि दुसऱ्या ओळीत जर मला जर बोलायचं झालं की जे पेशंटची जे गैरसोय झाली गेल्या सहा महिन्यापासून, जे सूर्य हॉस्पिटलचं नूतनीकरण होतं आणि या नूतनीकरणामध्ये जे काही माझ्या पेशंटची हेळसांड झाली किंवा त्यांना मी सेवा देऊ शकलो नाही, त्याबद्दल मी दुसऱ्यांदा त्यांची एकदा माफी मागतो. आणि आता सूर्या आयसीयू हॉस्पिटलचं नूतनीकरण होऊन आता शिवनेरी सुपर स्पेशालिटी आणि सूर्या आयसीयू हॉस्पिटल असं आम्ही नाव घेऊन पुढे आलेलो आहोत. आता या जुन्या याच्यामध्ये जे काही सुविधा नव्हत्या त्या मी पूर्ण सुविधा अपग्रेड केलेल्या आहेत. आणि माझ्यासोबत या सुविधा अपग्रेड करण्यासाठी जे पाठबळ लागतं, जे नवीन लोकांची जे टीम लागते, त्या टीममध्ये माझ्याकडे डॉक्टर गोविंद पावडे सर आणि डॉक्टर गिरी सर हे दोन आणखीन माझ्या जुन्या टीममध्ये आणखीन ऍड झाले. याचा अर्थ की आता माझ्याकडे कोणतीही सर्जरी असो किंवा कॅथलॅब आहे, ब्रेनची सर्जरी असेल, ह्या सगळ्या गोष्टी या एका छताखाली आम्ही करण्याचं धाडस केलेलं आहे आणि करतोय. का करतोय की गेल्या सूर्या आयसीयू हॉस्पिटलनं गेल्या वीस वर्षामध्ये जे काही लोकांचे जे आरोग्य दुरुस्त केलेलं आहे, त्यांचा जो आम्हाला जो आशीर्वाद भेटलेला आहे, त्या आशीर्वादाच्या बळावर आम्ही ही मोठी उंच भरारी घेत आहोत. आणि आमच्या या सूर्या आयसीयू हॉस्पिटलचं नामकरण म्हणता येईल की थोडासा बदल करून शिवनेरी सुपर स्पेशालिटी आणि सूर्या आयसीयू हॉस्पिटल असं केलेलं आहे. जी काही गैरसोय झालेली आहे पेशंट, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि माझे जे रुग्ण आहेत, गेल्या ज्या वीस वर्षापासून जे रुग्ण आहेत, त्यांच्या आज सेवेमध्ये आम्ही doctor Pawde sir, doctor Giri sir आणि माझी पूर्ण जुनी टीम, डॉक्टर काला सर, डॉक्टर हशमी सर, हे सगळे मिळून आम्ही एकत्र आहोत. आणि पुढं मोठं आमचं धाडस आहे, जे की परभणीमधल्या ज्या केसेस नांदेड औरंगाबादला पाठवत होतो, त्या केसेस मला इथंही करायच्या. जी काही पेशंटच्या नातेवाईकांची पेशंटची जे जाण्या येण्याची जी गैरसोय होती, ही गैरसोय पूर्ण दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
आता याच्या
या निमित्ताने सुरुवात झाली.
निश्चितच आजचा हा खरंच शुभ दिन आहे माझ्यासाठी आणि सर्वांसाठीच आहे. त्याच्यामुळेच आम्ही हे जे अपुरं काम होतं त्याचं लवकरात लवकर याच मुहूर्तावर आपल्याला याची सुरुवात करायची होती, यानुसार आपण आज केलेली आहे. माझं एकच म्हणणं आहे याच्यानुसार, आता सरां सरांनी जसं बोललं त्याच्यासोबत सोबत मी जोडून एकच गोष्ट सांगू इच्छितो की आतापर्यंत झालेली रुग्णांची हेळसांड या परेशानी तिला आम्ही लवकरात लवकर सुरू करण्यासाठी हे आज पाऊल उचललेलं आहे. आणि समोरचं पण की आपल्याला जी जी सेवा गव्हर्नमेंटच्या ज्या ज्या स्कीम असतील, जे जे काही असेल ते आपल्याला कसं इथं सुरू करता येईल लवकरात लवकर आणि कसे आपले बाहेरगावी जाणारे पेशंट आपल्याला इथं कसे कसे इथल्या इथं ठीक करता येतील, सगळ्या सुपर स्पेशालिटी आपण कशा अवेलेबल करू शकतो, ॲडव्हान्स टेक्निक ज्या ज्या आहेत, माझं सर्व काही दिलेलाच झालेलं आहे, कसं आपण इथं आपल्या परिसरामध्ये आपण ही सेवा कशी देऊ शकतो याच्यावर माझा सर्वात सर्वात भर आहे. आणि एवढंच हेच आमचं आजचं एक हे आहे की आम्ही लवकरात लवकर सेवा करून पुढच्या सहा महिन्यामध्ये राहिलेल्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही पूर्णत्वात नेऊन परत असाच एक कार्यक्रम घेऊया आणि त्या दिवशी पण तुम्हाला असेच आम्ही
काय सांगाल, वसा आपण पुन्हा सुरू
जुन्या टीमचा जो वारसा होता तो वाढवण्यासाठी व पुढे नेण्यासाठी आम्ही नवीन टीम आणि जुने टीम मधली लोक सर्वजण एकत्र आलेलो आहेत. त्या ठिकाणी सर्व सुपर स्पेशालिटी सुविधा आणि ज्या सुविधा परभणीमध्ये नसतात त्यासाठी पेशंटला औरंगाबाद किंवा नांदेडला पाठवावं लागतं, त्या इथेच उपलब्ध होऊन जातील. सर्व कॅशलेस सुविधा, सर्व योजना वगैरे सर्व या गोष्टी आम्ही आणण्याचा प्रयत्न करू. त्यासोबतच कॅथलॅब, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, सर्व मॉड्युलर ओटी आणि सुसज्ज आयसीयू अशा सगळ्या सुविधा आपल्याला एकाच छताखाली मिळतील. त्यामुळे रुग्णांना एक इथे आल्यानंतर कुठे काही गरज पडली तर जाण्याची गरज भासू नये याकरिता सर्व गोष्टीसाठी आम्ही सर्व बांधील राहू. तरी यासाठी जे पुढे लागतील प्रयत्न हे आमची टीम हे सदैव करत राहील.